जस्ट पोचलोय मस्तपैकी घरामध्ये आणि वहिनी बघा कसं असं सजवलंय पूर्ण. तर कसलं आहे बघू शकता तुम्ही. तर नाव दाखवतो तुम्हाला. माझे पहिले जेवण अन्नप्राशनचे व्हिडिओ होणार आहे. कसं वाटतं बाबा आज तुला? तुला शाळेत पाठवायचं का? काहीच आम्ही बरण्या सुद्धा आणल्यात मस्तपैकी आणि छोटासा डॉग सुद्धा आणलाय मस्त असा 21 नख्यांचा असा असतो. हे बघा. हे टोटल 24 बरण्या आणल्यात आणि क्यूट असा नवीन बॉक्सर. तर काहीच बघा, या आमच्या असे दोन नग आहेत, नग यांना जेवायला गाडीवर बसवायला लागतं आणि ते पण एवढ्या प्रेमाने भरवायला लागतं का तरी जेवत ना. ते बघा, बघ बोलू त्याला, बोलू.
तर गाईस, तुम्ही बघू शकता आपले Anil Salvi जे ब्लॉगमध्ये असतात, त्यांचा रील चालू आहे.
की तुम्ही तुमचा चेहरा काही वगैरे नाही दिसत, फक्त सगळ्यांनी रॉंग साईडून टाकला ना, एक पण नाही. भिवंडीवाल्यांना वाटतं शिस्तच नाही वाटतं. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. बघा आता ब्लॉग भारी भारी ब्लॉग येणार आहे. तर चला आता चालू मी साबेगावात शूट आहे मला, तर जाऊ द्या, दाखवतो मला कसला शूट आहे. तिथं लोकेशनवर गेल्यावरच दाखवतो काय आहे आणि कशाचं शूट आहे बघा तुम्ही. कारण की तिकडे रेडी झाले आता, सारखे सारखे दोन फोन झाले, तर परत एक येईल पोचता पोचता. तर बघू, दाखवतो तुम्हाला कसं काय होतं ते आजचा शूट. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट पोचलोय मस्तपैकी घरामध्ये आणि वहिनी बघा कसं असं सजवलंय पूर्ण. तर कसलं आहे बघू शकता तुम्ही. तर नाव दाखवतो तुम्हाला. माझे पहिले जेवण अन्नप्राशनचे व्हिडिओ होणार आहे. कसं वाटतं बाबा आज तुला? तुला शाळेत पाठवायचं का? हां चल ना शाळेत, नाही जायचा? असा पूर्ण डेकोरेशन केलंय. आजचा आपला हा शूट असणार आहे. चल शाळेत जायचा, बस आहे अजून, मी बघितले रोडवर बस होती. चल काहीच तुम्हाला दाखवतो साबेगावचा व्ह्यू समोरचा. बघा किती चालेल बघा. हे समोर आहे आपला, तिथं आगरी मस्त भरतो तो ग्राउंड पुढचा दिवाचा.
हाय बाबू, कसा आहेस? फायनली आपला शूट झालेला, आता निघतो घरी. मस्त असं टेकत बघा तुम्ही. तर चला जाऊ आपण. आला बघ, मला माहितीच होतं तू येशील. तर काहीच फायनली निघालो. काहीतरी चॉकलेट दिलेले आहेत, म्हणजे खूप सारे चॉकलेट होते तिकडे, तुम्हाला बघायला भेटेल. समजा शॉर्ट व्हिडिओला जाऊन नक्की बघा. आता चाललो आहे घरी, जाऊन पहिला फ्रेश होतो आणि मग जेवण वगैरे करतो, ते तुम्हाला दाखवतोच नंतर घरी गेल्यावर. मस्त शूट झालाय. पण थोडासा बाबूचा थोडा चेहरा असा जसा घाबरत घाबरत रागाने बघतो तसं. काही शूटवरून येऊन आत्ता जेवले. आता वाजलेत किती माहिती आहे का, 5:15 झाले तेव्हा येऊन झोपलो. एवढी झोप म्हणजे एवढे दिवस कंटिन्यू चालू होता शूट, त्याच्यामध्ये एडिटिंग वगैरे रात्र रातभर जागणं आणि मग वाट लागलेली माझी अशी. आता परत उद्या शूट आहे, तरी आज रात्री फायनल करून द्या. आता चाललोय आम्ही लोणच्याच्या बरण्या आणायला. आपला बड्डे येतोय लवकरच, त्याच्यासाठी आधीच आणून ठेवतो, कारण आयत्या टायमावर भेटणार नाही, त्याच्यासाठी हे सगळं चाललंय खटाटोप. काहीच आम्ही बरण्यासुद्धा आणल्यात मस्तपैकी आणि छोटासा डॉग सुद्धा आणलाय मस्त असा 21 नख्यांचा असं असतं. हे टोटल 24 बरण्या आणल्यात आणि क्यूट असा नवीन बॉक्सर <laughs> गोलू मोलू कुत्रा सुद्धा आणलाय आम्ही आणि मस्त असा क्यूटसा कुत्रा आहे. आता त्याचं नाव ठेवणार आहे बॉक्सर 0.2. असं का, पूर्वीचा आमचा कुत्रा होता त्याचं नाव पण असं होतं आणि त्याच्याच सारखा सेम आहे, पण भारी वाटतोय. आता फक्त यांनी त्याच्यासारखा करावा. कुठे गेलता? नानाचं दोघं आले. तर चला जाऊ आपण, आपलं काम जरा. एक क्लायंट भेटायला येतोय, उद्या पण ऑर्डर आहे. आणि तारखेचा इश्यू आहे मेन म्हणजे, सर्वांना मीच पाहिजे तारखेला, पण तारीख प्रॉपर झाली ना तर मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे, नाहीतर मग कोणासाठी नाही. आता जानेवारी फेब्रुवारीची आणि मार्चची तारीख घेतलेली आहे, म्हणजे आधीच्या कोणत्या तारीख असतील ना ते पण तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघा, या आमच्या असे दोन नग आहेत, नग. यांना जेवायला गाडीवर बसवायला लागतं आणि ते पण एवढ्या प्रेमाने भरवायला लागतं का तरी जेवत ना ते. बघा बघ, बोलू त्याला, बोलू करू व्हिडिओ कॉल परत. हा मग जेव पटकन, जेव लवकर, नीट बस, जेव
अरे काहीच येत ना.
जेव नीट जेव. बघ शेंडी बघ हिची किती वाढले बघा, ही बघ शेंडी एवढी वाढले. आता आम्ही ना कैचीने इथं कापणार आहे, इथून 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 असं कापणार आम्ही ना. चकोटी करायची काय? नको चकोटी, मग जेव गपचूप. आता धीरू आम्हाला बोलून चकोटी करायला सांगेन तुझी, करू ठीक आहे थांब. तर काहीच आपलं काम झालेलं आहे, आता चाललो घरी मस्तपैकी. आता जातो रील एडिट करतो. मग अशी काही रील एडिट केली नाही, डायरेक्ट झोपलेलो होतो. बघूया चला, कारण ना वेळ नाही आणि उद्या पण आपल्याला आहे ऑर्डर, त्याच्यामुळे जाऊ. सुवाणी पण बघा मस्त ही खेळते इकडे. तर आम्ही इकडे काय लावलं, टाला का लावलं माहिती आहे का, हैराण करतात हैराण लोक म्हणून. तर चला आई बघा
डॉकी झोपले.
झोपले.
अख्खा दरवाजा पॅक केले.
दरवाजा कुठला पॅक केलाय?
यो आपण उतरतो तो.
खालचा दरवाजा तुम्ही मीच पॅक केला. मग अशी गेलो होतो कॅमेरा घेऊन तेव्हा दरवाजा पॅक केलेला. आता खोलले. कोण गेलं वरती परत? चला बघा त्याला कसं काय सेफ्टी केले तुम्हाला दाखवतो मी. या चपली बिपली लावले त्याला, खाली नको उतरायला म्हणून.
मी बघितली.
डेंजर पोरं ती सगळी
दगड पण लावले, दोन दगड आहेत.
बघा. आणि इथंच झोपले विचारा.
The next day.
दिवस दुसरा, आता रेडी झालोय. आता चाललोय tilak ceremony शूटसाठी. कालच्याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतोय. आणि आमचा बघूया डॉगेश भाई कुठे गेलेला आहे. हे बघ कोणत्या कोपऱ्यामध्ये झोपलाय भाई येऊन. त्याला एवढा मस्तपैकी माझ्या अंगावली गोदरी दिली काढून त्याला याने. पहिल्या पण बॉक्सरला दिली होती. आता याचं नाव पण आता काय ठरवायचं चाललं डिसिजन, नक्की कमेंट करून सुचवा. तोपर्यंत नाव पण ठेवून होईल, सांगू शकत नाही. आजचा दिवस दुसरा आहे त्याचा. तर चला पहिला पाय धुतो आणि लगेच निघतो खाडीला जायला. खाडीतून कुठं भिवंडीमधल्या कोणत्या गावामध्ये जायचं आहे tilak ceremony शूट करायला. आता पोचतो खाडीला. पहिला पोचलोय मस्त लोकेशनला आहे बघ. अक्षय भाई तयार झालेला आहे. ह्याचाच आपला tilak ceremony शूट करायचा आहे. तर गिफ्ट वगैरे आणतो पहिला, तो शूट करून घेतो, मग घरातून एंट्री. ब्लॉगमध्ये पूर्ण बघायला भेटणार नाही, जेवढं भेटेल तेवढं बघा. बघू शकता सर्वजण रेडी होऊन आले. हा टाइमपास केला, मेकअप करायला गेलता. हो सर, हे घ्यायचं नाही काय? तर बघू शकता गाड्या सुद्धा आलेल्या आहेत तिथे समोरच. घ्या चला, घ्यायचं नाही मग तू गुच्छा तर घे कमसे कम. मग तेच ना, येऊन दे ना. हो चला फॅमिली इकडे या सगळी जण, निघा काढा दे. मी आता बाहेर निघलो, बेंड सुद्धा वाजायला लागलं. नक्की साखरपुडा का tilak ceremony सांगा. काया कितना खाया कोबी? 3 खाया. मेरे को नहीं दिया. काय को नहीं दिया? नहीं दिया आता.
बोल मटन काय, बोल मटन काय. मी मटन तो खाया.
फायनली आता आम्ही निघालो जायला. लोकेशन तिथं पोहोचल्यावर दाखवतो कोणतं लोकेशन आहे. आमचा नवरा तर रेडी आहे. नवरा नवऱ्याची स्वतःची गाडी चालवणार आहे. फक्त आम्ही टेकसाठी <laughs> इनोवा घेतले. अरे कसं वाटतं तुला?
कसं वाटतं आता काय बोलू मी?
तुझा दिवस पण याच्यामध्ये होतो आणि तिकडे असल्यावर मग टेन्शन नाही. पण जवळ जवळ जवळ. हा.
एक मिनिट. मागे हो थोडे, म्हणजे पाचीचे पाची दिसते.
हा, हात लावा.
बरं.
दोघांनी.
एकच मिनिट हा. एक एक आणि बघा. 1, 2, 3, बरोबर. हा, wait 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 wait. इकडे अक्षय, इकडे घोडा नको बंद करू.
बोल जरा, बोल काहीतरी बोल.
तोंड गोड करा. तुम्ही खा, तुमचे काय.
अरे अरे, आम्ही नवऱ्याला बोलवलंय बाहेर फोटोशूट करायला. इकडे बघ, माझा ब्लॉग ओम आणि आर्य शूट करत होती मगासपासून. मग काय करणार, नुसतं फुटेज काढ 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 केले. मला असंच भेटतं एक एक नग <laughs> फोटो काढायला, व्हिडिओ काढायला.
तर गाईस, तुम्ही बघू शकता आपले Anil Salvi जे ब्लॉगमध्ये असतात त्यांचा रील चालू आहे.
हा सरळ आहे, सरळ असं म्हणून मागे मागे. हा, की तुम्ही तुमचा चेहरा काही वेगळं नाही दिसत, फक्त हातच आहे.
आणि मोबाईल माझ्याकडे काय आहे, कारण की हे जे आहे काय बोलत नव्हते व्हिडिओ काढताना, म्हणून शेटने मोबाईल मला ओमकडे दे, मग मी घेतला.
थोडा मागं अजून मागं, मागं अजून थोडं फ्रेममध्ये थोडं अजून मागं हात पुढं करा. परत करा.
चला तर बघूया रील्स कशी बनवतात.
का
हे जे Anil Salvi आपले शिलगावचे,
परत बाहेर करा.
आणि आपण आता खारबावला.
1 2 3 करा. तो वाला ते
तुझं नाव काय?
तशी.
तशी तुझ्या?
अनन्या महेंद्र म्हात्रे. ही आमची मम्मी आहे.
गाईज, फोटो काढून झालेले आहेत.
ते भात.
कसं वाटतंय?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना जावा. अरे तू नुसतं फुटेज काढू नको.
बघ.
ही आमची मम्मी आहे.
तुमची मम्मी आहे. तर गाईज, इथे बुके देत आहे आणि पोजेस सांगत आहे त्यांना. परत फोटोशूट चालले यांचा.
हा
दोन दोन कॅमेरामॅन.
एक नंबर.
पोजेस सांगतोय आता.
बघा एकमेकांना, परत करा. दोघं बघा एकमेकांना, बघा एकमेकांना.
याला जरा याला.
दोघं एकच टायमाला बघा. मी आवाज तर देतो ना.
आता या हॅम्पर सोबत.
ती घे ना, ती घे ना.
तारका ठरत आहेत. लाल आहे नुसता.
तर काहीच फायनली निघालो. तिलक समारंभ झाला. आता आर्याने काय शूट केलंय तर तुम्हाला बघायला भेटेल. मध्ये मध्ये मी सुद्धा शूट केलंय. हे बघा अक्षय भाई आता गाडी चालवली, घराच्या बाहेरनच निघालोय. तर काहीच पोहोचलोय आता अंजूर फाट्यावर. बघू शकता किती ट्रॅफिक आहे. सगळ्यांनी रॉंग साईडून टाकलं ना, एक पण नाही. भिवंडीवाल्यांना वाटतं शिस्तच नाही वाटतं. हे बघा. तर काही 5:30ला निघलेलो कामतघर गावात, सॉरी कामतघरमध्ये होतो. 5:30ला ट्रॅफिकमध्ये अटकलो होतो, तुम्हाला बघायला भेटलं असेल. तर तेव्हा निघालेलो. आता वाजले 8:30. आता पोचलोय घरी जस्ट. आणि आमचा भाऊ बोंबलतोय. होय इकडे इकडे मग सर. फायनली जेवण करून झालेलं आहे मस्तपैकी आणि खाली चालायला आलोय. हे बघ आमच्या बाईला घेऊन आलोय चालायला. एक उठा उठा, चला उठा. आ आ आला बघा, आला बघा. जाम हुशार आहे आणि ऍक्टिव्ह पण खूप आहे. तर अजून त्याला शिकवायचं बाकी आहे. बघू आता कसा शिकतो, बॉक्सर सारखं शिकतोय का त्याच्या विरुद्ध शिकतोय. मग सोडला हो तशाला. चला तर गाईज मस्तपैकी खेळून वगैरे आलो कुत्र्याला, हातावरती आलाय. आता चालू करतोय एडिटिंग. तर आजचा ब्लॉग 2 दिवसाचा मिळून कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.